येवला शहरासह परिसरामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचं जल्लोषात आगमन झालेलं असून शहरातील गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जात आहेत. एन्झो केम विद्यालयाच्या राजाचे देखील मोठ्या उत्साहात आगमन झालंय. शालेय विद्यार्थ्यांनी झांज लेझिम खेळाचं प्रात्यक्षिक सादर करत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत केलंय. श्री गणेशा महादेव रिद्धी सिद्धी असा सजीव देखावे देखील या विद्यालयाच्या वतीनं या गणपती आगमन मिरवणूक प्रसंगी सादर करण्यात आले आहेत.
विद्यालयातर्फे तसेच ज्युनियर कॉलेजतर्फे आज गणेशोत्सव मिरवणुकीतर्फे भव्य अशा प्रकारे मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर विविध प्रात्यक्षिकं काढण्यात आली. गावातील लोकांनी त्याचं तोंड भरून कौतुक केलं. याबद्दल मी जे आमचे शिक्षक बंधूंचं, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांचं आमच्या संस्थेतर्फे मी प्राचार्य मनोहर कदम त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक तसेच अभिनंदन करतो.
स्कूल व श्रीमान शेठ गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विभागातर्फे दरवर्षी श्री गणेशाचं जे आगमन असतं ते अतिशय आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात आम्ही करीत असतो. आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय श्रमाने टाळ नृत्य, लेझिम नृत्य, झांज नृत्य आणि ज्याला आपण टिपरी किंवा गरबा नृत्य म्हणतो, हे प्रकार नृत्य प्रकार बसवलेले आहेत. त्याचबरोबर ट्रॅक्टरवर आम्ही आमच्या विद्यालयाचा राजा श्री गणेश याची फ्लेक्स तयार केलेला असून एक भाकळे नावाच्या विद्यार्थ्याने स्वतः श्री गणेशाचं रूप धारण केलेलं आहे. त्याचबरोबर धनवडे नावाच्या विद्यार्थ्याने भगवान शंकराचं रूप इथं सादर केलेलं आहे आणि अतिशय आनंदाने आम्ही विद्यालयाकडे श्री गणेशाला घेऊन जात आहोत आणि या आनंदात संपूर्ण शहर, आमचं विद्यालय सहभागी आहे.